Hi friends, Mahi fashion Designer तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे मी. खूप छान असा लटकनचा व्हिडिओ आहे, एकदम सुंदर आणि ब्युटिफुल लटकन आहे आणि इतक्या सोप्या पद्धतीने मी सांगणार आहे, स्टेप बाय स्टेप सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला असंच व्यवस्थित लटकन तयार करून तुमच्या ब्लाऊजसाठी तुम्ही ते शिवू शकता. तर मग आपण आज ते बघणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून जे व्हिडिओ मी अपलोड करत असते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील आणि तुम्ही कोणतेच व्हिडिओ माझे मिस करणार नाही. चला तर मग व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिले मी इथं दोन कापड घेतलेली आहेत. शक्यतो करून जर आपल्याला लटकन बनवायचं असेल तर काय करायचं, एक घ्यायचं आपल्या साडीमधलं कापड आणि दुसरं घ्यायचं आपल्या ब्लाऊजमधलं कापड, जेणेकरून दो दोनांचं कॉम्बिनेशन येऊन आपलं लटकन हे सुंदर आणि छान तयार होईल. तर इथं तुम्ही बघू शकता. आणि जो कोणता भाग आपल्याला वरती घ्यायचा आहे, साडीतला घ्यायचा आहे का ब्लाऊजमधला घ्यायचा आहे, ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठरवा. तर इथं मी घेतलेला आहे हा जो पहिला भाग आहे तो साडीतला आहे आणि हा दुसरा आहे तो ब्लाऊज पीसमधला आहे. तर कॉन्ट्रास्ट मॅचिंग केलेला आहे. तर हे जर कापडाची लेंथ घेतलेली आहे मी साडेचार इंचाची, उभी आणि आडवी साडेचार साडेचार इंचाची घेतली आहे दोन्ही दोन्ही ह्याची कापडची. तर आता आपल्याला पहिल्यांदा काय करायचं आहे, हे पूर्ण असं शिवून घ्यायचंय साईडनी असं. आता शिवून घेतल्यानंतर काय करायचंय, इथं असं आपल्याला छाट द्यायची इथं, जेणेकरून आपण जे पलटी करणार आहे ते व्यवस्थित पलटी होईल. हे पहा, हे असे छाट करायचे. आता ही आपली सरळ बाजू आहे, मी साडीतला जो कापड आहे तो मी वरती घेणार आहे लटकनसाठी आणि ब्लाऊजमधला नाही. तर मग काय करायचं, जो तुम्ही घ्यायचा आहे तो साईडला ठेवायचा, हा वरती घेणार, आणि ह्याला एक छोटंसं छिद्र करायचे. हे असं, आणि हे छिद्र करून आपल्याला जो आतला भाग आहे तो असा वरती काढायचा आहे. हे पहा, आणि आपलं हे जे टोक आहे ते आपण काढून घ्यायचे असं वरती.
पूर्ण चारीच्या चारी टोकं आपल्याला अशी वरती व्यवस्थित काढून घ्यायची आहेत. हे पहा या पद्धतीने. आता ह्याला आपण एकदा प्रेस करून घेऊया, म्हणजे छान व्यवस्थित प्लेन होऊन जाईल. हे पहा मी इथं प्रेस करून आणलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता काय करायचं, ह्याच्यावर आहे ना ह्याचे असे चार भाग काढायचे आपल्याला. हे असे. आणि ह्याच्या साहाय्याने आपल्याला एक रेष आखून घ्यायची त्याच्यावर. या पद्धतीने. त्यानंतर हा हे जे टोक आहे ते बरोबर इथं हे पहा, हे असं आपल्याला आता थोडं शिवून घ्यायचंय. हे पहा हे असं शिवून घ्यायचे तर चारही बाजू हे असं करून. हे पहा हे चारही बाजू आपल्याला आता शिवून घ्यायच्यात अशा. हे पहा या पद्धतीने. कट करूया आता. हे पहा, हे असे. आता काय करायचं आपल्याला, इथं हे नॉट जोडायची इथं, हे अशी. हे अशी नॉट जोडायची इथं. आता हे शिवल्यानंतर आपल्याला बरोबर ह्याचा सेंटर मध्य काढायचा आहे असा आणि इथून आपल्याला शिवून घ्यायचे हे असं. त्यानंतर ही एक साईड आणि ही एक साईड.
हे पहा, हे असं बरोबर सेंटर जोडायचे इथं आणि इथून आपल्याला शिवून घ्यायचे. हे पहा, हे असं, हे पहा, हे असं आलं. आता त्याच्यानंतर आपल्याला इथं छोटंसं कापड घ्यायचं आहे आणि ते बरोबर इथं ठेवून शिवून घ्यायचे.
हे पहा, या पद्धतीने आपलं लटकन असं छान तयार झालेलं आहे. आता इथं तुम्ही काहीही डेकोरेशन करू शकता, मणी वगैरे लावू शकता किंवा एक छोटंसं लटकन असतं तेही लावू शकता. अशा प्रकारे असं सुंदर असं लटकन आपलं तयार झालेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि काही कमेंट्स असतील तर मला नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.